महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चांदवड नगरीमध्ये यशवंत सेना सरसेनापती माधवभाऊ गडदे यांच्या उपस्थितीत एक सप्टेंबरला भव्य मेळावा आयोजित केला आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची पत्रकार परिषद पार पडली. यात धनगर समाजाच्या एस टी आरक्षण संदर्भात काही राजकीय पक्षातील पुढाऱ्यांची दिशाभूल, विधानसभा निवडणुकाआधी धनगर समाजाला एस टी आरक्षण देणार आहे का, विधानसभा निवडणुकांमध्ये धनगर समाजाची दिशा काय असेल, धनगर समाजासाठी योजना आहेत त्याचा समाजाला आज फायदा होतो आहे का, धनगर मेंढपाळ बांधवांवर होणारे हल्ले थांबणार आहेत का, शेळी मेंढी महामंडळाचा धनगर बांधवांना फायदा होतोय का, वन विभागाकडून मेंढपाळ बांधवांवर वन अधिकाऱ्यांची मनमानी, धनगरांच्या मुलांना परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, छत्रपती यशवंत होळकर नावाने स्वतंत्र महामंडळ निर्माण करून सुरक्षित बेरोजगारांना रोजगार आदी सर्व गोष्टींचा विचार करून एकंदरीत धनगर समाजाला राजकीय ताकद नसल्यामुळे तसेच एस टी आरक्षण नसल्यामुळे कोणत्याही योजनांचा लाभ मिळत नसल्याने त्यांच्यावरती आलेली उपासमारी, बिकट आर्थिक परिस्थिती याचा विचार करून यशवंत सेना स्टाईलने आरक्षण मुद्दा हाताळावा लागेल. त्याशिवाय या राजकीय पुढाऱ्यांना व त्यांच्या सरकारला जाग येणार नाही, यासाठी बहुसंख्य धनगर बांधवांनी राजकारण बाजूला ठेवून मेळाव्यास उपस्थित राहावे अशी यशवंत सेनेतर्फे विनंती पत्रकार परिषदेत करण्यात आली.
एक सप्टेंबरला सरसेनापती माधव गडदे रस्त्याने जात असताना या ठिकाणी चांदवड येथे ते येणार आहे आणि धनगर समाजाच्या बऱ्याचशा या ठिकाणी मागण्या आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून हा समाज आपल्या मागण्यास विविध मागण्यासाठी झगडतोय. कुठल्याही राजकीय पक्षाचं याकडे लक्ष नाही. समाजाचे अनेक प्रश्न आहेत. प्रत्येक शासन येतं आणि काहीतरी भूलथापा देतो देऊन या समाजाला वेड्यात काढतंय. चाळीस वर्षापासून प्रत्येक शासन आलं का या समाजाचा वापर करायचा, राजकीय हेतूसाठी वापर करायचा आणि वाऱ्यावरती सोडून द्यायचं, हे कितपत दिवस चालणार आहे. आणि म्हणून आमची यशवंत सेना नावाची महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी एकमेव अशी लढणारी ही संघटना आहे. स्वर्गीय बी के कोकरे साहेब यांनी एकोणावीसशे नव्वद मध्ये स्थापन केलेली ही संघटना समाजाच्या अनेक मागण्यासाठी बी के कोकरेंनी या समाजाकरता बलिदान दिलंय आणि अनेकशे अनेक या सरकारकडून समाजाचे समाजातील कार्यकर्त्यांचे किती बलिदान हे सरकार घेतं या ठिकाणी या ठिकाणी खेद वाटतोय. या महाराष्ट्रात धनगर समाजाची दोन नंबरवरती संख्या असताना देखील या समाजाचा विधानसभेवर एक किंवा दोन आमदार होतो याची पण आम्हाला खंत आहे. आणि म्हणून यापुढे समाजाने निर्णायक मतदान या ठिकाणी निर्णायक पद्धतीने विचार करावा लागेल समाजाला.
कुठल्याही शासनाला या ठिकाणी इशारा देतोय मी, या महाराष्ट्राचा राज्य सरचिटणीस या नात्यानं जर समाजाचे जास्तीत जास्त प्रतिनिधी प्रत्येक राजकीय पक्षाने आमच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर हा समाज त्याची जागा या येणाऱ्या भावी विधानसभेमध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी याची प्रत्येक राजकीय पक्षाने नोंद घ्यावी.
आजच्या बैठकीच्या संदर्भात आम्ही शासनास हे सांगू इच्छितो आहे की की आतापर्यंत धनगर समाजाचे अनेक राजकीय पक्षांनी दिशाभूल केलेली आहे आणि निवडणुकांच्या वेळेस काहीतरी गाजर दाखवण्याचं काम केलं आणि त्यानुसार चार दोन लोक, चार दोन धनगर समाजाचे नेते त्यांच्या बाजूने आहे या हिशोबाने धनगर समाज त्यांच्या पाठीमागे आहे या हा अर्थ पकडून आणि धनगर समाजाच्या योजनांना केराची टोपली दाखवलेली आहे. याच्या पुढे आता धनगर समाज सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रकारे हुशार झालेला आहे. त्यांना पण कळतंय की फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी धनगर समाजाचा वापर केला जात आहे आणि यापुढे तसं होणार नाही. आता आम्ही आमच्या परीने आमची भूमिका ठरवणार आहे. जो धनगरांना न्याय देईल त्याच्या पाठीमागे जसं मराठा समाजाने त्यांचं भव्य दिव्य हे उभं केलेलं आहे, आंदोलन उभं केलं आहे, त्या पद्धतीनुसार त्यांच्या मागण्यांसाठी ते एकजूट होऊन भांडत आहेत. त्या पद्धतीनुसार यशवंत सेनेच्या माध्यमातून आम्ही राज्यव्यापी भव्य दिव्य संघटना उभी करत आहोत आणि शासनाला याचा नक्कीच विचार करावा लागेल. या पद्धतीनुसार आम्ही या मेळाव्याच्या संदर्भात त्यांना इशारा करू इच्छित आहोत.
जय मल्हार. मी सौ संगीता अरुण पाटील, यशवंत सेना उत्तर महाराष्ट्र प्रमुख. आज जे आमच्या धनगर समाजाच्या खूप काही समस्या आहेत, त्या समस्यांकडे हे सरकार कुठलेही असू द्या, कोणीच लक्ष देत नाही. आज गेली बहात्तर पंच्याहत्तर वर्ष काय असेल नसेल त्यावर तेवढ्या त्या दिवसापासून आज आमच्या समाजामध्ये महिला, आमच्या अहिल्यादेवी होळकर यांचं महापुरुषांमध्ये त्या पण एक दोन नंबरला आहेत. आज जर शिवाजी महाराजांच्या याच्या नंतर आमच्या अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा नाव एवढं मोठं आहे, तरी सुद्धा आमच्या अहिल्यादेवी होळकरांचं भाषणातून असेल कुठून असेल कोणीही त्यांचं नाव घेत नाही. आणि महापुरुषांचे आता जे बॅनर लावतात त्या ठिकाणी सुद्धा आमच्या अहिल्यादेवी होळकरांचा फोटो नसतो, याची मला खंत वाटते. आज मी सर्वांना, सर्व समाजाला असेल, सर्व राजकीय पक्षाला असेल सांगू इच्छिते की माझ्या अहिल्यादेवी होळकरांचा फोटो या बॅनरवर आणि त्यांच्या भाषणातून सुद्धा त्यांचं नाव घेतलं गेलं पाहिजे ही विनंती करते. आणि सकल धनगर धनगर समाजाला मी नाशिक जिल्ह्यातून इथे या मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासाठी विनंती करते.
या पत्रकार परिषदेस खंडेराव पाटील, अरुणदादा शिरोळे, संगीताताई पाटील, रतनदादा हिरे, निंबाभाऊ जाधव, बापूदादा मोरे, बारकूदादा ठोंबरे, पिंटूभाऊ गाडे, किशोर चितळकर, देविदास मराळे, भाऊसाहेब जाधव, ज्ञानेश्वर वाघ, नाना कांदळकर, नितीन बनसोडे, तात्याभाऊ वाघमोडे, जालिंदर मोरे, दत्तू गुमनर, प्रवीण साळे, शांताराम राजने, बाळू चिंचोळे, डॉक्टर वाघ, बाळासाहेब वाघमोडे, शांताराम बागुल, अशोक वाघमोडे, सोपान आरतनूर, निवृत्ती मुरडनर, संदीप ठोंबरे, अंबादास ठोंबरे, अनिल ठोंबरे, बाजीराव राजनोर तसेच बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.